टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो सर, Sachin Bhaiya बोलतात का?
हो, बोलतोय.
सर, मी अमरावतीवरून बोलतो सर.
बर.
मी सर पुण्याला आलो होतो सर. मी 4 महिने झाले सर पुण्याला आलो काम करायला.
बर.
कंपनीमध्ये काम केलं सर 4 महिने. आणि 8 दिवस पूर्वी सर मी माझ्या मित्राकडे आलो होतो रांजणगावला.
बर. बर.
तर त्यांची सर त्या दिवशी सेकंड शिफ्ट होती.
बर.
मी पुण्याला फर्स्ट टाईम आलो होतो सर. मला याचा काहीच अनुभव नव्हता पुण्यातला, कसं काय राहायचं कसं काय, मला काहीच माहीत नव्हतं.
बर.
तर मी रांजणगावला आलो सर. तर ते येणार होते समजा 12:30ला, सेकंड शिफ्ट सर 3 ते 12:30 वाजेपर्यंत, 12 वाजता येतात ते.
बर.
तर सर मी माझे 2 बॅग घेऊन सर इथं समजा पार्किंगला बसलो होतो आणि 11:30 वाजले होते.
बर.
तर माझ्या बॅगमध्ये सर एका ह्याच्यात कपडे वगैरे होते, एका ह्याच्यात थोडं डॉक्युमेंट वगैरे सगळं, 2 बॅगा होत्या. तर सर माझा थोडासा डोळा लागला सर, तर माझी बॅग चोरी गेली हो सगळी आणि त्यात माझे 25,000 रुपये होते.
बर.
आणि माझे त्यातलं ATM, Aadhaar card, PAN card, purse त्यातच होते सर. ते सगळं चोरी चाललं गेलं. आणि सर मी गरीब घरचा आहे हो सर, म्हणजे आमच्यासाठी 25,000 खूप झाले. मी याच्या आधी घरी पाठवले होते, माझं घरचं काम चालू आहे. मी घरी गोष्ट सांगितली नाही अजून की माझी पर्स चोरी गेली, बॅग चोरी गेली. कारण आमच्या सर घरी असं माहीत पडलं ना की एवढे मोठी रक्कम चोरी गेली तर मला डबल कुठं कामाला नाही पाठवणार. मी 8 दिवस झाले माझ्या मित्राच्या रूमवर राहतो आहे सर. ते मला राहू देतात, खाऊ देतात. मी सर आज घरून फोन आला होता की गावाकडे, माझ्या गावाकडे जायला पैसे नव्हते. तर मी हडपसरवरून, हडपसर एक टायगर ग्रुप आहे, त्याच्यावरून एक दादा त्यांनी तुमचा नंबर दिला. ते म्हणले की ते तुझी काही ना काही हेल्प करतील आणि मी पण करतो. ते माझं स्कॅनर मागितलं, ग्रुपवर टाकलं आणि ते कल्याणमधल्या ग्रुपवरला दादाचा फोन आला, त्यांनी स्कॅनर मागितलं. ते आम्ही म्हणजे जेवढी हेल्प होते तेवढी करतो म्हणे. तुम्ही तुमचा नंबर दिला म्हणून तुम्हाला कॉल केला. तुम्ही एक दोनदा बिझी दिसले म्हणून मी तुम्हाला रिटर्न कॉल केला नाही. मी तानाजी भाऊंना पण केला होता कॉल, तर ते बोलले की मी तुला लगेच कामात आहे बोलले, मी तुला 5-10 मिनटात कॉल करतो म्हणे.
बर.
म्हणून तुम्हाला कॉल केला होता सर. माझी थोडी काही ना काही हेल्प करावं सर. मी घरी कधी सांगितलं ना तर मला परत कधीच कुठे कामावर नाही येऊ सर. माझं जर मी सांगतोय, माझं अन्न पाणी एक झालं हो सर.
बर.
माझी काही ना काही हेल्प करा.
बर, नाव काय तुझं?
माझं नाव अनिकेत आहे सर.
हा,
अनिकेत सदांशिव. अनिकेत सदांशिव.
अनिकेत
सदांशिव.
सदांशिव.
हां.
अमरावती जिल्ह्यामध्ये कुठे आहे गाव?
मी सर परतोळ्यामध्येच, तिथून गौरखेडा 2 किलोमीटर आहे, तिथं राहतो.
अमरावती जिल्ह्यामध्ये कुठलं गाव, तालुका?
तालुका अचलपूर.
अफजलपूर. बर.
सर हॅलो, माझी फक्त एकच विनंती आहे सर, माझ्या घरी असं कधी माहीत पडलं मला कधीच कामाला कुठे पाठवणार नाही. मला गावाकडे शिक्षण माझं सर ITI झालं आहे.
शिक्षण काय झालं तुझं? ITI. कुठल्या कंपनीत कामाला आहे तुझं?
मी सर आता टाटा मोटर्समध्ये होतो, ते सोडली सर, मी गावाकडे जाणार होतो.
बर. हां, हॅलो.
हा हॅलो सर,
हां बोल.
माझी काही हेल्प होणार का हो सर?
हो, हेल्प करतो तुला मी दाद्या. मी काय म्हणतोय,
हां
कुठल्या कंपनीमध्ये कामाला आहे तू?
सर, कंपनी सोडली मी आता, म्हणजे एक महिना झाला तर कंपनी सोडली, मग गावाकडे जाणार होतो.
बरं. आणि बॅग कुठे चोरीला गेली तुझी?
रांजणगावला.
रांजणगावला. तिथे काय करत होता तू?
मित्राच्या रूमवर आलो होतो सर. मित्र समजा सेकंड शिफ्टला गेले होते, तर ते 12 वाजेपर्यंत येणार होते. मी तर पार्किंगमध्ये थांबलो.
बर.
8 दिवस मला ते कल्याणमधले ते म्हणले की तिथं चोरी होत राहते, होतच राहते म्हणे, काही नवल विषय नाही आहे म्हणे, पैसे म्हणे असे बॅगमध्ये नाही ठेवायचे होते म्हणे तू.
पैसे बॅगमध्ये किती ठेवला होता?
8 दिवस झाले. हां,
बॅगमध्ये किती पैसे होते?
25 होते सर, 25,000.
कशाचे पैसे होते ते?
हां
पैसे कोणी दिलं होतं तुला 25,000?
सर, माझे
हॅलो हॅलो.
कामाचे होते सर माझे काम. मी कंपनी 4 महिने केलं ना, ते कामाचे होते.
पेमेंट भेटले होते का तुझे?
हां
मग तुला कळत नाही का? मूर्ख आहे का तुझं? हां, ITI झाले म्हणलं तुझं फोन पे गुगल पे अकाउंट नाही का तुझ्या? बँक अकाउंट नाही का तुझ्या?
सर,
अकाउंटवर ठेवायचं ना. कुठे काय तुला यूज करायचं फोन पे गुगल पे यूज करू शकतो ना. लहान पोरं पण तुला बालिश पण नाही ना तू. वय किती तुझं?
23.
मग 20 ते 23 वर्षाचं आहे बाळा तू. असं काय जाते? हां, लहान बाळ पण करणार नाही तुझ्यासारखं चुकी बाळा.
सर
कसं आहे ते माहिती आहे, ऐकून घे. आपण सिटीमध्ये कामाला चाललोय, दुसऱ्या गावी कामाला चाललो आपण, तिथे पूर्ण जबाबदारी आपण पूर्ण घ्यायची असते, लक्षात ठेव.
मला काहीच नको.
आणि आता काय म्हणतोय, आई वडिलांना माहित असेल असं करते तसं करते. आई वडील काय करतात तुझे?
शेती करतो सर, कामावर जातात.
शेती करतात आणि
कामावर जातात माघारी सर, 2 एकर जमीन.
कामावर जातात का?
हां,
बर. शेती करतात आणि कामावर जातात का?
मला सर एवढा अनुभव नाही हो या इकडल्या गोष्टीचा. माझे पप्पा दारू वगैरे घेतात तर एवढं नाही समजून घेतील, म्हणून मी नाही सांगितलं भीतीच्या कारणाने.
हां.
माझ्या दिमागात सर एवढे वाईट विचार येणार होते ना, तर मी आगरी म्हटलं टायगर ग्रुप माझी हेल्प करेन काय ना काही, तर मग थोडं थोडं कॉन्टॅक्टमधून सर तुमचा नंबर <coughs> मिळाला.
बर.
बर ठीक आहे. मी काय म्हणतो ऐकून घे दादा.
हां.
आता झाली तुझ्याकडे मी चूक तुझ्याकडे मान्य करतो, ओके?
हां हां.
पण आता तुला मदतची गरज आहे, बरोबर? आता तू आता राहणार कुठं तिथे?
हो. मी सर मित्राच्या रूमला आहे की ते बोलले होते की तू म्हणजे आज जाणार होत, मी त्यांनाच बोललो की आज जातो म्हणून. काय खूप दिवस झाले सर ते मला जेवण करतायत, जेवायला देतात, राहायला देतात. त्यांना रूम मालकांना बोलले की त्याला की एक पोरगा अजून वाढला आहे, कुठून आला आहे, काय आला आहे. तर मी बाहेरच थांबलो. त्यांना बोललो की मी आज 10 वाजेपर्यंत जातो म्हटलं, जेवढे पैसे येतील तेवढे त्यांना गावाला निघतो आणि घरी कसंही करून सांगतो.
बर, आता कुठं खाणार तू?
काय ना सर, इथं मंदिर ते अडुबाईचं मंदिर आहे, इथं जेवण महाप्रसाद चालू होता.
बर बर हां.
चालू सर अजून कार्यक्रम तिथं आताच जेवण करून आलो सर.
बर बर हां.
रूम आहे सर माझ्या मित्राची, ते चाबी वगैरे देऊन गेले. ते बोलले नाही जाणं झालं तर थांबशील म्हणे, उद्या सकाळी जाशील.
बर. रडू नको रे दाद्या,
अहो सर, मला माहित हो सर.
रडू नको, होत असते चूक, रडू नको. आता ऐकून घे. तुला आता मदत काय पाहिजे सांगते, मदत तुला करतो माझ्याकडून जे होईल तो मदत करतो. मदत काय पाहिजे तुला आता? आता तू जॉबवर आहे का जॉब सोडलाय तर तू तिथलं?
जॉब सोडली मी सर, मला इथं जॉब दुसरी भेटते, पण गावाकडे मला जायचं होतं सर. मी 4 महिन्यापासून गेलो नाही.
गावाकडे कशाला जायचं होतं?
आईचा कॉल आला होता सर की खूप दिवस झाले तू 4 महिने आतापर्यंत मी कधी बाहेर गावाला आलो नव्हतो सर काम करायला.
बर
मला एवढ्या गोष्टीचा अनुभव नव्हता की सर एवढी चोरी चकाटी होती होतं.
बर.
मला असं माहीत असलं तर मी नसतं केलं. मला सर परत यायचं आहे. मी तिथं एका माझ्या मित्राने हायर कंपनीमधून आहे इथं रांजणगावला. ते बोलले की तू गावाकडे जा म्हणे, भेट करून आईवडिलांची, परत ये म्हणे, तुला लावून देतो म्हणे कंपनीमध्ये, 20-19 हजार रुपये पेमेंट मिळते म्हणे इथं.
बर.
मी सर मी माझी सर
मग कर ना कंपनीमध्ये काम कर ना दाद्या. आता तू चुकीनं झालं तुझ्याकडं, त्या तू चुकीनं ठेवलं होतं का बॅग तिथे?
नाही हो सर, मी गावाकडे चाललो होतो. म्हटलं आईला जेवढे पैसे झाले म्हटलं घरी लाग देतो, घरचं काम करतो. ते झालं सर. मी एक सांगतो सर तुम्हाला, तुम्ही सर माझी मदत केली, मी सर महिन्याचे महिने इथं काम करून सर तुम्ही सगळे जेवढे तुम्ही माझी मदत करता सगळे पैसे वापस करणार सर. मी एवढी गॅरंटी देतो सर.
बर बर. हा नंबर कोणाचा आहे?
हा सर माझाच नंबर.
फोन पे नाही का तुझं?
फोनपे आहे सर, फोनपे आहे माझं. ते याचा इंडियन स्पोर्ट बँक ते कधी ट्रान्झॅक्शन होत नाही होत, त्याच कारणानं मी सर कॅश काढून आणले होते आणि त्यातलं ATM पण सर त्या पर्समध्ये चाललं गेलं.
माझा तुला फोन पे वगैरे तुला गावाला जायचं जाण्यासाठी तुला मदत करावं म्हणल्यावर तुला मग कसं करावं?
आहे सर माझा हा फोनपे आहे, याच्यावर आहे.
बर.
फोन पे केल्यावर तुला फोन पे का यूज होत करत नाही म्हणतो ना तू?
सर, एखाद्या वेळेस होते, एखाद्या वेळेस म्हणजे ते इश्यू राहते ना सर, त्या कारणानं मीच त्या दिवशी.
अच्छा अच्छा अच्छा, एखादा दिवस इश्यू असते का? बर बर बर. कसं असतं रे इश्यू एखादा ना, असं का रे दादा? हा, चोरी तर झाले म्हणतो तुझ्या अकाउंटवर, तुझ्या पैसे तर असं म्हणतोस की इश्यू होत आहे म्हणून असं आता अकाउंट तुझं अकाउंट असून सुद्धा तू पैसे बाहेर काढून ठेवले म्हणजे हा बरं, असं की असं काय चुकी करतो रे मित्रा? हा.
सर, मला मी आता एक वर्ष एक म्हणजे 6 महिने झालो फोनपे खोललं, म्हणजे फोनपे पण होता हो सर. आता गावकडलं आम्ही तेवढं नाही नॉलेज हो,
बर. गावाकडचे?
एवढं नव्हतं नॉलेज फोनपेचं.
बर. गावाकडचं आहे म्हणलं तुला नॉलेज नाही का? बर बरं, तुला तिकीट किती गावाला जायला तुला?
हा.
तुला अमरावती पुण्याला अमरावतीला ट्रेन असेल ना?
ट्रेन आहे की सर.
मग किती तिकीट अमरावती अमरावती जायला?
सर, बसची मला वाटते 700-800 रुपये आहे आणि ट्रेनची 400-500 रुपये.
बर, 500 रुपये का?
हां.
बर, ठीक आहे. मग आता तू जेवण केलंय का?
अ?
जेवण केलंय का तुझं?
हो सर, जेवण केलं आहे सर. इथं महाप्रसाद चालू होतं, जेवण केलं, जेवण केलं.
बर बर. मग मग तुझा मित्र तुला जाण्यासाठी पैसे मदत करणार नाही का?
अ?
तुझा मित्र जाण्यासाठी पैसे मदत करणार नाही का?
त्यांना सर, ते सेकंड शिफ्टला गेले सर, आता ते 12 वाजता येतील.
12 वाजता येतील का?
हां.
बर. अच्छा.
मी ते अनिकेत सरला पण कॉल केला.
कोणाला?
अनिकेत सर आहेत ना ते अनिकेत घुले, त्यांना कॉल केला होता, तर ते थोडे बिझी होते, तर ते बोलले की नंतर कॉल करतो.
हां. बरं, ह्याच्या अगोदर किती जणांना फोन लावलाय तू माझ्या अगोदर?
मी सर हे बघा, मी इथं हडपसरला एक ग्रुप आहे.
बर.
हॅलो.
हां, बर बर बर.
हडपसरला एक कल्याणला ग्रुप आहे.
अरे ते कुठलं ग्रुप, ते काय टायगर ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप म्हणतो का?
ते हां, व्हॉट्सअप ग्रुप.
अरे व्हॉट्सअप ग्रुप तसं नसतं रे बाळा, ऐकून घे. ते कुठल्याही पण गावानं गावाच्या नावानं काढलेलं असतं tiger group. Tiger group Amravati, tiger group Dharashiv, tiger group Solapur. मग सोलापूरमध्ये किती जे तालुके आहेत, ते किती गाव आहेत तुला माहिती आहे ना?
हां.
मग असं असतं त्यामध्ये.
तर ते त्यांचे कॉल एक दोन दोन जणांचे कॉल आले होते दादाचे, दोनच ग्रुप आहेत सर. ते एक कल्याणचा आहे आणि एक हडपसरचा. ते दादानी मला पाठवले, म्हणजे 50-50 रुपये पाठवले. ते बोलले मी सांगतो म्हणे मित्राला, तुझी जेवढी होत असेल तेवढी करतो म्हणे मदत.
ठीक आहे, तुला काय करतो, हा तुझा हा फोन पे नंबर आहे तुझा?
हां.
चालते, ठीक आहे, तुला 500 रुपये फोन पे करतो, जा ट्रेननं जा. हां.
ठीक आहे सर, चालते.
ओके.
मी सर मी आईशपथ सांगतो सर, मी तुमचे पैसे परत करणार. हा 101% मी तुमचे पैसे परत करणार सर.
हो ठीक आहे, चालेल. पहिले जा जा तू, तुला करतो मी. ठीक आहे, ओके ओके.